सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांचं नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी चुकीचं ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यांनी मंत्रालयात अपील केलंय. अर्थात त्यांचे ओबीसी प्रमाणपत्र मात्र कायम ठेवण्यात आलेले आहे. वर्षभरापूर्वी पूजा खेडकर यांची वादग्रस्त कारकीर्द चर्चेत आली. त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राचा वाद देखील चर्चेत आलेला. त्यानंतर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. खेडकर यांचे नॉन क्रिमीलेयर आणि ओबीसी प्रमाणपत्र देखील संशयास्पद असल्याचं निदर्शनास आल्यानं नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे त्यासाठी चौकशीची जबाबदारी देण्यात आलेली होती. त्या आधारे विभागीय आयुक्तांनी हा निकाल दिलेला आहे. गेडाम यांनी त्यांच्याकडे दोनही प्रमाणपत्रांच्या पुष्ठर्थ अनेक प्रमाणपत्रे मागितली होती. मात्र नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रासाठी पुरेशी कागदपत्र त्या देऊ शकल्या नाहीत. पूजा खेडकर यांचे वडील वर्ग 1चे अधिकारी असले तरी त्यांनी मूळ सेवा बदलून घेतली होती. तसेच आईवडिलांच्या घटस्फोटानंतर आपले उत्पन्न घटले हा त्यांचा मुद्दाही वैध ठरला नाही. स्वतः पूजा खेडकर यांनी वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या शपथपत्रांच्या माहिती देखील तफावत आढळल्यानं अपूर्ण माहिती तसेच दिलेल्या माहितीतील तफावत या आधारे त्यांचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र विभागीय आयुक्तांनी चुकीचे ठरवले आहे. तर दुसरीकडे वंजारी जात म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र मात्र कायम ठेवण्यात आले आहे. विभागीय आयुक्तांच्या निकालाविरुद्ध पूजा खेडकर यांनी मंत्रालयात अपील केलंय. Vicky Gawali, Nashik news, Nashik.